नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोफत नीलवसंत हॉस्पिटल पेठ माध्यमातून भव्य आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी शिबिर. आरोग्यासंदर्भातील शासकीय योजनांची माहिती व लाभ मिळवून देणं या शिबिराचं उद्दिष्ट होतं. पेठ तालुका हा अति मागासवर्गीय, ग्रामीण व आदिवासी भाग आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त पेठ तालुक्यातील सर्व बांधवांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात जनतेनं खूप सहकार्य केलं. पन्नासहून अधिक नेत्र तपासणी व जनरल ओपीडी चाळीसहून अधिक लोकांनी सहभाग होऊन आरोग्य सुविधांचा फायदा घेतला. नीलवसंत Medical Foundation and Research Centre यांच्या माध्यमातून मेडिसिन उपलब्ध करून देण्यात आले होते. पेठ तालुक्यातील जनतेस नीलवसंत मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून व नीलवसंत हॉस्पिटलच्या माध्यमातून सूचित करण्यात येतं की आपल्या गावात आपण आपल्या इच्छेनुसार आरोग्य शिबिरांचं आयोजन करू शकता. नीलवसंत हॉस्पिटल पेठ आपल्यासाठी आपल्या गावात डोळे तपासणी शिबिर व आरोग्य तपासणी इतर शिबिरांचं आयोजन करण्यात येईल. हे सर्व डॉक्टर वसंतराव पवार यांच्या आशीर्वादानं व डॉक्टर प्राची वसंतराव पवार यांच्या योगदानातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित डॉक्टर मॅनेजमेंट मोहिनी मॅडम, साहिल काळे, अमिषा वाघ, नीलम पठाडे, नीलवसंत हॉस्पिटल मॅनेजमेंट सोपान पवार, सहकार्य धर्मराज चौधरी, युवा नेतृत्व श्याम गावित व पेठ तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
लक्ष असू द्या, जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर नीलवसंत हॉस्पिटल माध्यमातून आयोजित केलेला आहे, तरी याचा सर्वांनी फायदा घ्यावा.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.